नमस्कार, Kalapradnya या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आजपासून मी तुम्हाला दिवाळीची माहिती सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी या चॅनलवर सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते, वेगवेगळ्या कथा सांगते आणि इतरही माहिती मी तुम्हाला सांगत असते. तर तुमची आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण वसुबारस ह्याची माहिती बघणार आहोत. भारतामध्ये दिवाळीला सणांचा राजा मानतात. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. दिवाळी म्हणजे दिव्याचा उत्सव. वाईटावर चांगुलपणाची मात म्हणजे दिवाळी. दिवाळी म्हणजे आनंद, समाधान, नात्यातला गोडवा जपण्याचा उत्सव. दिवाळी अश्विन वद्य द्वादशीपासून कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत साजरी केली जाते. दिवाळीत अंगणात सडा घालून रांगोळी काढतात, घराला आकाशकंदील लावतात, पणत्या लावतात, घर दिव्यांनी उजळते, फटाक्याची आतिषबाजी चालू असते, घराघरातून गोडाधोडाचा सुगंध दरवळत असतो. बाजार पणत्या, फटाके, नवीन कपडे, आकाशकंदील यांनी भरलेले असतात. त्याचप्रमाणे घरामध्ये गृहिणींची फराळ बनवण्यासाठी गडबड चालू असते. तर फराळाला कुठले कुठले पदार्थ बनवतात? तर चकली, चिवडा, लाडू, शंकरपाळी, करंजी, चिरोटे, अनारसे, शेव असे अनेक पदार्थ फराळाचे बनवले जातात. 14 वर्षाचा वनवास संपून रामचंद्र सीतेसह या दिवसातच अयोध्येला परत आले, तेव्हा प्रजेने दीपोत्सव करून त्यांचे स्वागत केले. सम्राट अशोकाने दिग्विजया प्रित्यर्थ दीपोत्सव सुरू केला. सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्य यांच्या राज्याभिषेक समारंभात जो दीपोत्सव साजरा करण्यात आला तीच प्रथा पुढे चालू राहिली. तर आता आपण वसुबारस ह्याची माहिती बघूया. अश्विन कृष्ण द्वादशी या दिवसालाच वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी असं म्हणतात. या दिवसापासून दिवाळी चालू होते. या दिवसापासून आकाशकंदील लावतात, त्याचप्रमाणे पणत्या लावतात. आता पणत्या कुठं कुठं लावतात? तर पणती एक तुळशीसमोर, एक पणती देवासमोर, दोन पणत्या दारात, दोन पणत्या अंगणात आणि एक पणती नळाजवळ अशा पणत्या लावल्या जातात. सर्वत्र समृद्धी नांदावी म्हणून असे दिवे लावले जातात. या दिवसापासून दिवाळीची रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. आता वसुबारस कसं साजरं करतात? तर वसुबारस या दिवशी गायीची वासरासह पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय. गायीला मातेसमान मानलं जातं. ती मानवासाठी उपयुक्त आहे. दूध, गोमूत्र, शेण हे तर आपल्याला उपयुक्त आहेच, पण त्याचबरोबर गायीचं धार्मिक आणि आर्थिक असं पण एक महत्त्व आहे.
त्यानंतर गाई वासराची पूजा करतात. गाईच्या पावलावर पाणी घालतात, हळद कुंकू फूल वाहतात, गाईला फुलांच्या माळा घालतात. केळीच्या पानावर गाईला पुरणपोळी आणि काहीतरी गोडधोड खायला देतात. गाईची पूजा केल्यानं घरात लक्ष्मीचं आगमन होतं. घरात मुलांना उत्तम आरोग्य लाभतं म्हणून ही पूजा करतात. काही ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन हा उपवास सोडतात. काही ठिकाणी पूर्णावरणाचा नैवेद्य करतात, काही ठिकाणी वड्याचा नैवेद्य करतात, तर काही ठिकाणी गोडाचा नैवेद्य करतात. तर ही झाली वसुबारसची माहिती.